नमस्कार. बीडमध्ये झालेल्या सरपंच संतोष देशमुख हत्येतील गुन्हेगारांवर मकोका अंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी होत होती आणि त्यानंतर या कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद झाली. तर या व्हिडिओमध्ये मकोका कायदा नक्की आहे काय, मकोकामध्ये असणाऱ्या तरतुदी ज्या या कायद्याला कठोर बनवतात, या कायद्यावर होणारी टीका याबद्दल माहिती घेऊ. Maharashtra Control of Organised Crime Act nineteen ninety nine, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये मकोका किंवा मोक्का म्हणून ओळखतात, हा कायदा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या संयुक्त सरकारने आणला होता. महाराष्ट्र राज्याने संघटित गुन्हेगारी टोळ्या आणि दहशतवादाचा सामना करण्यासाठी लागू केलेला हा कायदा आहे. संघटित गुन्हेगारी जसे की खंडणी मागणे, सुपारी घेणे, हप्ते वसूल करणे, अंमली पदार्थांची विक्री, दहशतवादी कारवाया, जमीन माफियांच्या कारवाया यांसारख्या गुन्ह्यांचा समावेश होतो. आणि या कायद्याद्वारे गुन्हेगारांना दहा वर्षाचा तुरुंगवास, जन्मठेप किंवा मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते. मकोका संपूर्ण महाराष्ट्र राज्यात लागू आहे. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाने दोन हजार दोनला ऑर्डिनन्सद्वारे हा कायदा राष्ट्रीय राजधानी दिल्लीसाठी लागू केला आहे. हा कायदा इतर सर्व भारतीय कायद्यांवर प्राधान्य राखतो आणि या कायद्याच्या तरतुदींशी विरोधाभास आल्यास यातील तरतुदी मान्य केल्या जातात. हा कायदा पोलिसांना विशेष अधिकार प्रदान करतो. सर्व तपासणी किमान डी एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली करावी लागते. तसेच गुन्ह्याच्या नोंदी करण्याचे काम उपमहानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांद्वारे केले जाणे बंधनकारक आहे. अटकपूर्व जामीन मकोका प्रकरणामध्ये लागू होत नाही आणि जामिनाच्या अटी खूप कठोर असतात. जेव्हा कोर्टाला विश्वास बसतो की आरोपीला त्या अपराधात दोषी ठरवण्याचे योग्य कारण नाही, तेव्हाच जामीन मंजूर केला जातो. भारतीय दंडविधानानुसार पोलीस अधिकाऱ्यांसमोर दिलेले कबुली जबाब कोर्टात ग्राह्य धरले जात नाहीत. मकोका या नियमाला अपवाद आहे आणि काही पोलीस अधिकाऱ्यांना दिलेले कबुली जबाब साक्ष म्हणून स्वीकारले जातात. या कायद्याअंतर्गत गुन्ह्यांसाठी विशेष न्यायालय स्थापन करण्याची तरतूद आहे. विशेष न्यायालयात खटले चालवण्यासाठी विशेष सरकारी वकील नेमले जातात. विशेष न्यायालये संघटित गुन्हेगारीच्या वेगवान आणि प्रभावी सुनावणीसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. न्याय प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि परिणामकारक बनवण्यासाठी ही न्यायालये आवश्यक आहेत. विशेष न्यायालयांच्या आदेशाविरुद्ध राज्याच्या उच्च न्यायालयात अपील दाखल करता येते. या कायद्याअंतर्गत गुन्हेगारांचा तपास करण्यासाठी गुन्हेगारांवर पाळत ठेवण्याचा अधिकार मिळतो, ज्यामध्ये फोन कॉल टॅप करणे, इंटरनेट वापरावर लक्ष ठेवणे यांचा समावेश आहे. सर्व पाळत ठेवलेले संवाद, इंटरसेप्टेड संवाद नोंदवले जातात. या रेकॉर्डिंग ताब्यात ठेवल्या जातात आणि किमान दहा वर्षे साठवून ठेवतात. भारतामध्ये साक्षीदारांच्या संरक्षणासाठी कायदा नाही. तथापि दोन हजार अठरापासून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार एक तात्पुरती साक्षीदार संरक्षण योजना अस्तित्वात आहे. मकोका अंतर्गत विशेष न्यायालय साक्षीदारांच्या ओळखीचे संरक्षण करण्यासाठी काही उपाययोजना करू शकतात. मकोका राज्य सरकार किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांविरुद्ध कोणतेही खटले करण्यास प्रतिबंधित करते, जर त्यांनी केलेले काम मकोकाच्या अंतर्गत केले असेल तर.
म्हणजे एक प्रकारे अधिकाऱ्यांना यापासून संरक्षण प्राप्त होते. यामुळे अधिकाऱ्यांना निर्भीडपणे काम करणे शक्य होते. गुन्ह्यामध्ये वापरलेली किंवा त्यातून मिळवलेली संपत्ती जप्त करण्याचा विशेष अधिकार पोलिसांना मिळतो. काही खटले ज्यामध्ये मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. मालेगावमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात मकोका अंतर्गत अनेक आरोपींना अटक करण्यात आली. मुंबई भागातील वेगवेगळ्या गँगस्टरवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. वेगवेगळे हत्यारे आणि ड्रग्ज सप्लाय करणाऱ्या टोळ्यांवर या कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मकोकाच्या वापरावर कायद्याचे तज्ज्ञ, ह्युमन राईट्ससाठी काम करणाऱ्या लोकांकडून आक्षेप घेतले जातात. पोलीस अधिकारी अनेकदा मकोकाचा गैरवापर करतात असा आरोप आहे. तपासकर्मी महत्त्वाचे मुद्दे पाळत नाहीत, ज्यामुळे पुरावे कमकुवत होतात आणि आरोपी यातून लवकर सुटतात. मकोकामध्ये संघटित गुन्हा याची व्याख्या अत्यंत अस्पष्ट आहे, ज्यामुळे विरोधकांना अडकवण्यासाठी याचा वापर होऊ शकतो असे आरोप याच्यावर केले जातात. मकोकामुळे महाराष्ट्रात संघटित गुन्हेगारी कमी करण्यास मदत झाली आहे. गुन्हेगारांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, कोणीही सुटता कामा नये. अशाच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.